हर हर महादेव. नमस्कार फ्रेंड्स, भोलेनाथांना शंकर, महादेव, शिव अशा अनेक नावांनी ओळखले जाते. शिवपुराणात भगवान शिवाच्या 19 अवतारांचे वर्णन आढळते, तर कूर्मपुराणामध्ये 28 अवतार सांगितले आहेत. भगवान शिवाने अनेक उद्देशांसाठी अनेक वेळा अवतार घेतले आहेत. चला तर या वर्षीच्या महाशिवरात्रीच्या आधी भगवान शिवाच्या अवतारांबद्दल माहिती, अवतार कथा जाणून घेऊया. वीरभद्र अवतार. राजा दक्षाने आयोजित केलेल्या यज्ञात माता सतीने शरीर त्याग केला तेव्हा शिवाचा हा अवतार झाला. जेव्हा भगवान शिवाला हे कळले तेव्हा त्यांनी रागाच्या भरात त्यांच्या डोक्यावरील जटा उपटून खाली आपटली असता त्यातून वीरभद्र प्रकटला. शिवाच्या या अवताराने दक्षाच्या यज्ञाचा नाश केला, राजा दक्षचा शिरच्छेद केला. भगवान शिवाचे वीरभद्र अवतार हे त्यांच्या उग्र रूपांपैकी एक आहे. पिप्पलाद हा अवतार भगवान शिवाचा मानवी जीवनात खूप महत्त्वाचा आहे. भगवान शिवाचा हा अवतार ऋषी दधीची आणि त्यांची पत्नी स्वर्चा यांच्या पोटी जन्माला आला. मात्र जन्मानंतर त्यांनी आपल्या मातापित्यांना गमावले. पिप्पलादच्या कृपेनेच शनीच्या दुःखाचे निवारण शक्य झाले अशी आख्यायिका आहे की पिप्पलादांनी जेव्हा देवांना विचारले की माझे वडील दधीची मला जन्मापूर्वी सोडून गेल्याचे काय कारण आहे, शनीच्या दर्शनामुळेच असे दुर्दैव निर्माण झाल्याचे देवतांनी सांगितले. हे ऐकून पिप्पलादला खूप राग आला. त्याने शनीला नक्षत्राबाहेर पडण्याचा श्राप दिला. श्रापाच्या प्रभावामुळे त्या क्षणी शनिदेव आकाशगंगेतून पडू लागले. देवतांच्या विनंतीवरून पिप्पलादने शनिदेवांना माफ केले, परंतु जन्मापासून वयाच्या 16व्या वर्षापर्यंत शनी कोणाचेही नुकसान करणार नाही असे वचन घेतले. त्यामुळे ज्यांना शनी दोष आहे ते भगवान शंकराची पूजा करतात. तेव्हापासून पिप्पलादचे स्मरण केले असता शनीचा प्रभाव दूर होतो असे मानले जाते. शिवपुराणानुसार स्वतः ब्रह्मदेवाने शिवाच्या या अवताराचे नाव ठेवले. त्यानंतरचा अवतार नंदी अवतार. जिथे भगवान शिव आहेत तिथे नंदी नाही असे शक्य नाही. भगवान शिव सर्व सजीवांचे प्रतिनिधित्व करतात. या अवताराची कथा. शिलाद मुनी हे पुत्रहीन होते. संतान प्राप्तीसाठी त्यांनी भगवान शंकराची तपश्चर्या केली. तेव्हा स्वतः भगवान शंकरांनी त्यांना पुत्ररूपात जन्म घेण्याचे वरदान दिले. काही दिवसांनी जमीन नांगरताना शिलाद मुनी यांना जमिनीतून जन्मलेले मूल दिसले. शिलाद मुनींनी त्या मुलाचा पिता म्हणून सांभाळ केला. त्याचे नाव नंदी असे ठेवले. भगवान शंकरांनी नंदीला आपला गणाध्यक्ष बनवले. अशा प्रकारे नंदीश्वर झाला. त्यानंतर भैरव अवतार. हा अवतार भगवान शिवाच्या सर्वात उग्र रूपांपैकी एक आहे. एकदा भगवान शंकराच्या भ्रमाने प्रभावित होऊन ब्रह्मा आणि विष्णू स्वतःला श्रेष्ठ समजू लागले. जेव्हा ब्रह्मदेवाचे श्रेष्ठत्वाच्या शोधाबद्दल खोटे अहंकारी बोलणे ऐकले तेव्हा महादेवांनी भैरवाचे रूप प्रकट केले व ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. त्या कृत्याने शिवाला ब्रह्महत्याची शिक्षा म्हणून 12 वर्षे ब्रह्मदेवाच्या कवटीला घेऊन फिरण्याचा निषेध केला. काशीमध्ये भैरवाला ब्रह्मदेवाच्या पापातून मुक्ती मिळाली. नकारात्मक गुण अनेकदा एखाद्याच्या अधोगतीला कारणीभूत ठरतात. दंडपाणी म्हणून संदर्भित भैरव अवतार लोभी, वासनांध आणि अहंकारी लोकांना शिक्षा करतो. त्यानंतरचा अवतार भगवान शंकराचा अश्वत्थामा अवतार. हा महाभारतानुसार पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र अश्वत्थामा. गुरु द्रोणाचार्य यांनी भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी खूप तीव्र तपश्चर्या केली होती. परमेश्वराने आपला पुत्र म्हणून जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती, म्हणून त्यांच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भोलेनाथांनी त्यांचा पुत्र म्हणून जन्म घेतला. ते एक पराक्रमी योद्धा व असे मानले जाते की अश्वत्थामा अमर आहे आणि ते आजही पृथ्वीवर राहतात. शिवपुराणात त्यांचा उल्लेख आहे. ते अजूनही जिवंत असून ते गंगेच्या काठावर त्यांचे वास्तव्य आहे, पण कुठे ते सांगितले नाही. त्यानंतर शरभ अवतार. हा शिवाचा सहावा अवतार. हिरण्यकश्यपू राक्षसाचा वध केल्यानंतर भगवान शिवाने हे रूप भगवान नरसिंहाला शांत करण्यासाठी प्रगट केले. शरभ अवतार हा एखाद्या प्राण्यासारखा होता, अर्धे हरिण आणि अर्धे शरभ पक्षी. हा अवतार सिंहापेक्षा अधिक शक्तिशाली होता. काही ग्रंथांमध्ये शरभ अवताराला 8 पाय सांगितले आहेत. शरभ रूपातील भगवान शिवाने नरसिंहाचा राग शांत केला. त्यानंतरचा सातवा अवतार हा गृहपती. त्यांची कथा अशी की नर्मदेच्या तीरावर राहणाऱ्या विश्वनर नावाच्या ऋषी आणि त्यांच्या पत्नीच्या पोटी भगवान शिवाने जन्म त्यांच्या तीव्र इच्छेखातर घेतला. ऋषीच्या पत्नीची इच्छा होती की भगवान शिव तिच्या पुत्राच्या रूपात यावे, म्हणून ऋषींनी काशीत तीव्र तपश्चर्या केली. काही दिवसानंतर विश्वनराच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान शिव हे गृहपती म्हणून जन्माला आले. असेही सांगितले जाते की गृहपतींच्या जीवनाला ग्रहांच्या स्थितीमुळे धोका होता. भगवान शिवांनी हस्तक्षेप करून त्याला मृत्यूपासून संरक्षण दिले आणि त्याला सर्व दिशांना स्वामी बनवले. भगवान शंकराच्या विविध अवतारांमध्ये ऋषी दुर्वासाचा अवतारही प्रमुख आहे. धार्मिक ग्रंथांनुसार सती अनुसुयेचा पती महर्षी अत्री यांनी ब्रह्मदेवाच्या सांगण्यानुसार पत्नीसह ऋक्षकुल पर्वतावर कठोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीने पुत्ररूपात जन्म घेतला. ब्रह्माच्या अंशातून चंद्राचा जन्म, विष्णूच्या अंशातून दत्तात्रेयांचा जन्म, तर महेशाच्या अवतारातून दुर्वासाचा जन्म झाला. वैश्विक शिस्त राखण्यासाठी शिवाने दुर्वासाचा अवतार घेतला. त्यांच्या अल्प स्वभावासाठी ते ओळखले जात असत. ऋषी दुर्वासाच्या उपस्थितीने आणि कृतींनी विश्वात सुव्यवस्था राखली. भगवान शिवाचा हनुमान हा अवतार सर्व अवतारांमध्ये श्रेष्ठ मानला जातो. या अवतारात भगवान शिवाने वानराचे रूप घेतले होते. त्यांचा जन्म माता अंजनी आणि केशरी यांच्या पोटी झाला. त्यांनी या अवतारात आपले संपूर्ण आयुष्य श्रीरामांच्या भक्तीमध्ये व्यतीत केले. असे मानले जाते की हनुमान आजही पृथ्वीवर भ्रमण करतात, ते अमर आहेत. भगवान हनुमान हे भक्ती आणि शक्तीचे प्रतीक मानले जातात. त्यानंतर भगवान शंकरांनी विशेष परिस्थितीमध्ये वृषभ हा अवतार घेतला. हिंदू पुराणानुसार या अवतारात भोलेनाथांनी भगवान विष्णूंच्या अहंकारी पुत्राचा वध केला. या अवताराशी संबंधित आख्यायिकेनुसार भगवान शिव हे भगवान विष्णू आणि पाताळलोक स्त्रियांना जन्मलेल्या पुत्रांना मारण्यासाठी बैलाच्या रूपात प्रकट झाले. सृष्टीचे रक्षण करण्यासाठी भगवान शिव हे वृषभ म्हणून प्रकट झाले. भगवान शिवाचा यतीनाथ हा अवतार एका आदिवासी जोडप्याची परीक्षा घेण्यासाठी हा अवतार घेतला, जे त्यांच्या आदरातिथ्यासाठी प्रसिद्ध होते. आहुक नावाच्या आदिवासी माणसाने आपल्या पाहुण्या यतीनाथचे रक्षण करताना आपला जीव गमावला. शोक करण्याऐवजी त्याच्या पत्नीने पाहुण्यांसाठी आपला जीव दिल्याबद्दल तिला आहुकाचा अभिमान वाटला. त्यानंतरचा अवतार म्हणजे कृष्ण दर्शन अवतार. हा भगवान शिवाचा अवतार यज्ञाचे महत्त्व आणि अलिप्त राहण्याचे महत्त्व सांगणारा आहे. पृथ्वीवरील धार्मिक कार्याचे महत्त्व सांगणारा अवतार पूर्णपणे धर्माचे प्रतीक मानला जातो. धार्मिक ग्रंथांनुसार राजा नभागाचा जन्म इक्ष्वाकू वंशी श्रद्धा देवांच्या 9व्या पिढीत झाला. जेव्हा ते अभ्यासासाठी गुरुकुलात गेले तेव्हा त्यांच्या भावाने राज्याची विभागणी केली. ही बाब नभागला कळताच ते वडिलांकडे गेले. पित्याने नभागला सांगितले की यज्ञ करणाऱ्या ब्राह्मणांची आसक्ती दूर करून त्यांचा यज्ञ पूर्ण करून संपत्ती मिळवावी. त्यानंतर यज्ञाच्या ठिकाणी पोहोचल्यानंतर नभागने वैश्यदेव सुक्ताचे स्पष्ट उच्चार करून यज्ञ केला. अंगारिक ब्राह्मण नभागाला यज्ञ अवशेष धन देऊन स्वर्गात गेले. याच वेळी कृष्ण दर्शनाच्या रूपात शिव प्रकट झाले आणि त्यांनी यज्ञातील उरलेल्या संपत्तीवर माझा अधिकार आहे असे सांगितले. त्यावर वाद निर्माण झाला. कृष्ण दर्शनाचे रूप असलेल्या शिवाने वडिलांना निर्णय घेण्यास सांगितले. नभागने विचारल्यावर श्रद्धदेव म्हणाले, तो मनुष्य शंकर हा देव आहे. यज्ञातील उरलेली वस्तू त्याच्या मालकीची आहे. वडिलांचे म्हणणे मान्य करून नभागने शिवाची स्तुती केली. असा हा अवतार कृष्णदर्शन. त्यानंतर भगवान शंकरांनी अवधूत अवतार घेऊन इंद्राचा अहंकार ठेचला होता. धार्मिक ग्रंथांनुसार एकदा बृहस्पती आणि इतर देवतांसह इंद्रदेव शंकराचे दर्शन घेण्यासाठी कैलास पर्वतावर आले होते. इंद्रदेवाची परीक्षा घेण्यासाठी महादेवांनी अवधूतचे रूप धारण करून त्यांचा मार्ग रोखला. इंद्राने त्या माणसाला वारंवार अवज्ञा करून त्याचा परिचय विचारला, तरीही तो गप्प राहिला. यावर इंद्रदेव संतापले. त्यांनी अवधूतवर हल्ला करण्यासाठी वज्र सोडावी असे वाटताच त्यांचा हात स्तब्ध झाला. हे पाहून बृहस्पतींनी अवधूत हे शिव असल्याचे ओळखले.
व अवधूतांची अनेक प्रकारे स्तुती केली व त्यानंतर भोलेनाथांनी इंद्रदेवाला क्षमा केली. त्यानंतरचा अवतार हा भिक्षुवर नावाप्रमाणेच सत्यरथ नावाच्या राजाच्या मुलाला वाचवण्यासाठी भगवान शिव भिकारी म्हणून प्रकट झाले. मुलाने त्याचे आईवडील गमावले असल्याने त्याला भोलेनाथांनी एका गरीब रूपात वाढवले. हा अवतार नम्रता आणि साधेपणाचे मूल्य शिकवणारा. त्यानंतर सुरेश्वर अवतार हा भगवान शंकराच्या भक्तीवरील प्रेम दर्शवतो. हा अवतार भगवान शंकरांनी लहान बालक उपमन्यूच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला आपल्या परमभक्तीचे आणि अमरपदाचे वरदान दिले. धार्मिक ग्रंथानुसार व्याघ्रपदाचा मुलगा उपमन्यू हा आपल्या मामाच्या घरी वाढला. दुधाच्या हव्यासापोटी तो नेहमी त्रस्त असायचा. त्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्याच्या आईने त्याला शिवाचा आश्रय घेण्यास सांगितले. यावर उपमन्यू जंगलात गेला आणि ओम नमः शिवायचा जप करू लागला. शिवाने सुरेश्वराचे रूप धारण करून त्याला दर्शन दिले आणि अनेक प्रकारे टीका करू लागले. यावर उपमन्यू रागावला आणि सुरेश्वराचा वध करण्यासाठी उभा राहिला. उपमन्यूची प्रबळ शक्ती आणि स्वतःवरील अढळ श्रद्धा पाहून शिवाने त्याला त्यांचे खरे रूप दाखवले आणि त्याला क्षीरसागरसारखा अविनाशी सागर दिला. त्यांच्या विनंतीवरून दयाळू शिवाने त्यांना परमभक्तीचे पदही दिले. किरात अवतार हा भगवान शिवाच्या अर्जुनाच्या शौर्याची परीक्षा घेण्यासाठी प्रगट झाला. पांडव वनवासात असताना अर्जुनाने भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करत असत. तो ध्यान करीत असताना अर्जुनाला मारण्यासाठी मूक नावाच्या राक्षसाने वराहाचे रूप घेतले व त्याने अर्जुनावर हल्ला केला. त्याचवेळी भगवान शंकरानेही किरातचे वेश घेऊन बाण वराहावर सोडला. शिवाच्या भ्रमामुळे अर्जुन त्याला ओळखू शकला नाही आणि आपल्या बाणाने वराह मारला गेला असे म्हणाला. यावरून दोघांमध्ये वाद झाला. अर्जुनाने किरातसोबत म्हणजेच शिवासोबत युद्ध केले. अर्जुनाचे शौर्य पाहून भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांच्या खऱ्या रूपात आले आणि अर्जुनाला कौरवांवर विजय मिळवून दिला. सुनात नर्तक हा भगवान शिवाचा अवतार हिमालय राजाच्या दरबारात प्रकट झाला आणि त्यांनी तिथे डमरूसह नृत्य केले. नटराज शिवाने इतके सुंदर नृत्य पाहून सर्वजण प्रसन्न झाले. नटराज शिवाने हिमाचल राजाकडे पार्वती मातेचा हात मागितला. नटराजाला ओळखू न शकल्यामुळे सुरुवातीला त्यांना नटराजाचा प्रचंड संताप झाला. काही वेळाने नटराज शिवांनी वेशभूषा करून पार्वतीला आपले रूप दाखवून निघून गेले. त्यानंतर त्यांनी पार्वतीला देण्याचा निर्णय घेतला. ब्रह्मचारी अवतार. जेव्हा सतीने पार्वतीच्या रूपात जन्म घेतला आणि भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी तीव्र तपश्चर्या केली, तेव्हा तिच्यासमोर शिव ब्रह्मचारी रूपात प्रगट झाले. पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी ब्रह्मचारी हे शिवाची निंदा करू लागले आणि महादेवाला स्मशान निवासी, कपालिक असे म्हणू लागले. हे ऐकून पार्वतीला राग आला.
पार्वतीने ब्रह्मचारीला समर्पक असे उत्तर दिले. अखेरीस पार्वतीच्या प्रेमावर आणि भक्तीवर भगवान शिव प्रसन्न होऊन खऱ्या रूपात प्रकट झाले आणि माता पार्वतीला इच्छित वरप्राप्तीचा आशीर्वाद दिला. नंतरचा अवतार हा यक्ष अवतार. लोकांचा अन्याय आणि खोटा अभिमान दूर करण्यासाठी शिवाने यक्ष अवतार धारण केला होता. धार्मिक ग्रंथांनुसार देव आणि असुरांच्या समुद्रमंथनाच्या दरम्यान विष बाहेर आले, ते महादेवांनी प्राशन केले. त्यानंतर अमृत कलश बाहेर आले. अमृत पिल्याने सर्व देव अमर झाले व त्यांना आपण सर्वात शक्तिशाली असल्याचा अभिमान वाटू लागला. देवांचा हा अभिमान मोडण्यासाठी शिवाने यक्षाचे रूप धारण केले आणि देवांसमोर एक पेंढा ठेवला. त्यांना तोडण्यास सांगितले. सर्व शक्ती लावूनही देवांना पेंढा कापू शकता आला नाही. तेव्हा आकाशवाणी झाली की यक्ष सर्व अभिमानांचा नाश करणारा भगवान शंकर आहे. सर्व देवतांनी भगवान शंकराची स्तुती केली आणि त्यांच्या अपराधाबद्दल क्षमा मागितली. हर हर महादेव. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.